तर चला, पूजा वगैरे झाली माझी आणि आज अपेक्षा घरी आहे कारण तिची gathering आहे आज. गुड मॉर्निंग सगळ्यांना. कसे आहात सगळे? सगळे मजेत असेल, आनंदी असेल, तसेच स्वस्थ असेल आणि असायलाच पाहिजे अशीच मी बाप्पांच्या चरणी प्रार्थना करते. तर चला, आज आहे Sankashti chaturthi, म्हणजे पौष महिन्यातली आजची अंगारकी चतुर्थी आहे. तर याला तिळी चतुर्थी देखील म्हणतात. तर सर्वांना या चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा. तर आजच्या दिवशी ना इथे नागपूरला टेकडी गणपतीचं जे मंदिर आहे तर तिथे ना खरंच खूप मोठा म्हणजे असा महोत्सव म्हटलं तरी चालेल असतो. तिथे मस्त असं मंदिर आजच्या दिवशी सजवलं जातं, म्हणजे पौष महिन्यातली जी ही चतुर्थी येत असते त्या दिवशी. आणि तुम्ही माझा या आधीचा जो व्लॉग बघितलेला आहे तर मी तिथे आदासाला गेलेली होती गणपतीच्या मंदिरात. तर तिथे देखील ना आजच्या दिवशी खूप मोठी यात्रा भरत असते. आणि टेकडी गणपतीचं जे मंदिर आहे ना तिथे देखील आज भरपूर गर्दी असते, भरपूर भाविक येत असतात आज दर्शनाला वगैरे तिथे. आणि आज सकाळपासून तर सायंकाळपर्यंत सगळा व्लॉग तुम्हाला येणार आहे, तर व्लॉग स्किप न करता संपूर्ण बघत राहा. आणि आपल्या चॅनलवरती जर कोणी नवीन असेल तर त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर चला, आधी ना दारामध्ये छान हळदीचं लेपन वगैरे करून घेतलं. त्यानंतर छान दाराजवळ परत तुळशीजवळ वगैरे छान रांगोळी वगैरे काढून घेतली मी. त्यानंतर सगळी उंबरठ्याची पूजा वगैरे पण माझी झाली. त्यानंतर सगळ्या देवांची परत सुपारीचा गणपती वगैरे ठेवून त्याची वगैरे सगळी पूजा मी जास्वंदाचं फूल, दुर्वा वगैरे चढवून ना करून घेतली. त्यानंतर मी त्या दिवशी धापेवाड्याला गेली होती, तर तिथनं ही विठ्ठल रुक्मिणीची मी मूर्ती आणलेली होती, तर त्याचाच अभिषेक करून ना मी आता ती मूर्ती मंदिरामध्ये स्थापन केली. कारण मी जी मूर्ती आणलेली आहे तर ती ना पाण्याने वगैरे धुता येत नाही. मी घेतल्यानंतर मग नंतर माझ्या लक्षात आलं की मी पितळचीच घ्यायला हवी होती, पण असो आता जी आहे ती मी त्याची स्थापना करून घेतली, कारण आज दिवसही छान आहे म्हणून मग छान स्थापना वगैरे करून घेतली. त्यानंतर मग गणपती स्तोत्र म्हटलं.
कलिमलदाहक नाम स्मरणे भस्म होती मी तव चरणांचा दुःखहर्ता वार्ता विघ्नाची नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची सर्वांगी सुंदर उटशेंदुराची कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मान शरणे मात्रे मान कामना स्फूर्ती. जय देव जय देव.
समर्पयामि. अच्युतं केशवं राम नारायण कृष्णदामोदरं वासुदेवं हरि श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकी नायकं रामचंद्रं हरे हरे राम हरे राम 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 हरे हरे.
हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे.
हरे
बोलो गजानन महाराज की जय.
जय. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.
तर चला पूजा वगैरे झाली माझी मस्त अशी आणि खूप छान वाटत होतं देवघरामध्ये आणि घरात देखील खरंच. आणि आज दिवसही खूप छान होता आणि छान विठ्ठल रुक्मिणीच्या मूर्तीची स्थापना वगैरे पण झाली मंदिरामध्ये, तर छान वाटत होतं.
तर चला पूजा वगैरे झाली माझी आणि आज अपेक्षा घरी आहे कारण तिची gathering आहे आज, त्याच्यामुळे तिला दुपारी जायचं आहे. आणि चला पूजा वगैरे आटपली. त्यानंतर आता मी ना माझ्यासाठी थोडे शेंगदाणे भाजून घेतलेले आहे आणि थोडी ही तिळाची चिक्की गजक जी मिठाई म्हणतात ना ती आहे ती तिळाची, तर तेच घेते मी आता. कारण तसं तर मी चतुर्थीला मिठाचं खात असते, साबुदाणा वगैरे, मात्र आज पौष महिन्यातली चतुर्थी आहे, अंगारकी चतुर्थी आलेली आहे, तर मोठी चतुर्थी आहे आणि या दिवशी मिठाचं वगैरे खाऊ नये असं म्हणतात. तर म्हणून म्हटलं चला काहीतरी गोड किंवा मग काहीतरी असंच खाते, तर म्हणून शेंगदाणे थोडेसे भाजून घेतले मी. आणि हे गोड तिळाची पापडी आहे तर ती खाते. तर अपेक्षाची आज gathering आहे त्यामुळे ती घरीच आहे. तर चला मी खाऊन घेते. तर चला आता अपेक्षाला रेडी करून द्यायचं आहे. तिला तीन वाजता जायचं आहे शाळेमध्ये आणि पॅरेंट्सला वगैरे सगळ्यांना सहा वाजता एंट्री आहे. तर आता तिचं आवरून देते आणि भेटते थोड्या वेळाने तुम्हाला.
तर अपेक्षाचा जो डान्स आहे ना तर तो श्रीलंका या कंट्रीशी म्हणजे रिलेटेड असं सॉन्ग आहे ते आणि तसंच कॉस्ट्यूम वगैरे तिला मिळालेला आहे. तर मग त्याच्यासाठी ना जुडा वगैरे बनवून द्यायचा होता. तर आधी समोरचे जे केस आहे ना तिथे मी सागरवेणी बनवलेली होती तिची आणि नंतर मागच्या भागाने ते सगळे ना केस घेऊन छान असा जुडा वगैरे बन वगैरे लावून बनवून दिलेला होता. तर अपेक्षाला आधीपासूनच डान्सची आवड आहे. असं नाही की शाळेत gathering आहे म्हणून, अशीही तिचा घरामध्ये डान्स सुरूच असतो. तर लहानपणीपासूनच प्रत्येक वर्षीच तिने gathering मध्ये वगैरे पार्टिसिपेट केलेला आहे डान्सकरिता. आणि मुलींना बघून आपली हौस पूर्ण होत असते, छान त्यांना तयार करणं वगैरे या सगळ्या गोष्टी. आणि लहान होती तेव्हा तर सगळंच करून द्यावं लागायचं, मात्र आता थोडी मोठी झालेली आहे तर थोड्याफार गोष्टी तीही करून घेत असते. तर बघा अशी तयारी तिची झालेली होती. आणि काल ना काल नाही मी संडेलाच तिला मेहंदी लावून दिलेली होती.
ज्या दिवशी म्हणजे संडेला ना आदर्शाला गेलो होतो, तर आल्यानंतर रात्री मग मी तिला ना मेहंदी लावून दिलेली होती. आणि बघा असा फायनल तिचा लुक होता आणि असा कॉस्ट्यूम होता तिचा. तर कसा वाटला तुम्हाला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि जी बाकीची ज्वेलरी वगैरे होती आणि जी अपेक्षाने मुकुट वगैरे बनवलेलं होतं तर ते सगळं तिच्या मॅडमजवळ आहे आणि मग तिथे गेल्यानंतर ते देतील त्यांना ते सगळं घालण्याकरिता. तर त्यानंतर मग मी अपेक्षाकरिता ना इकडे सँडविच बनवायला घेतलेलं होतं, कारण आता तिला यायला रात्री म्हणजे आठ नऊच वाजतील घरी यायला, तर तोपर्यंत मुलांनाही थोडंफार त्यांच्याजवळ काही ना काही हवं असतं, भूक वगैरे लागते तर, म्हणून मग तिला ना मी थोडंसं सँडविच वगैरे बनवून दिलेलं होतं आणि अजून एक दोन गोष्टी तिच्याजवळ ठेवून दिलेल्या होत्या तिच्या बॅगमध्ये.
तर चला आता अपेक्षा गेली शाळेत आणि आता थोड्या वेळाने मीही स्वयंपाक वगैरे बाकीचे सगळे कामं आहे संध्याकाळचे ते सगळे करून घेते. मलाही साडेपाच वगैरेपर्यंत मीही निघणार. तर चला आता थोड्या वेळात मीही सगळ्या कामाला लागते, कारण सायंकाळची आपली सगळी कामं आणि आज चतुर्थी आहे त्याच्यामुळे स्वयंपाक वगैरे पण सगळा करायचा आहे, नैवेद्य वगैरे ते सगळं करूनच मंदिर शाळेत जायचं आहे मला. तर चला भेटते थोड्या वेळात.
तर बघा अपेक्षाची तयारी केली तर सगळा पसारा इथे असा पडलेला आहे. तर आता ते सगळं आवरून घेते आणि त्यानंतर मग स्वयंपाकाला लागते. तर आधी स्वयंपाकाला लागण्याआधी पहिले मी छान असा माझ्यासाठी चहा आणून घेतला, म्हणजे थोडंसं फ्रेश झालं की मग बाकीचे कामं करायला बरं पडतं, म्हणून आधी चहा ठेवून घेतला. तर चहा होत होता तोपर्यंत ना डाळ आणि तांदूळ धुवून मी कुकरला लावून दिलेले होते. नंतर कुकर गॅसवर ठेवून दिला आणि मग सक्षमही कॉलेजमधनं आलेला होता, तर थोडा अभ्यास वगैरे करत बसलेला होता तो. तर मग सक्षम आणि मी आम्ही दोघांनी मिळून चहा वगैरे घेतला. आणि त्याच्या कॉलेजमध्ये ना आता फेअरवेल आहे, जसं की सक्षम अकरावीला आहे, तर अकरावीचे मुलं बारावीच्या मुलांना फेअरवेल देत असतात. तर त्याच्याबद्दल सगळं तो ना कॉलेजमध्ये आता काय सुरू आहे काय नाही ते सगळं मला सांगत होता. तर तेच बोलत बसलेलो होतो आम्ही. तर चला चहा वगैरे घेऊन झाला आणि त्यानंतर मग मी इकडे ना कणिक वगैरे भिजवून घेतली आणि तीळ आणि गूळ इकडे मोदक करायचे आहे मला, तर ते सगळं बारीक करून घेतलेलं आहे. आणि इकडे मी मेथीची भाजीही फोडणीला वगैरे घातलेली होती. आणि आज जसं की अंगारकी चतुर्थी आहे, पौष महिन्यातली मोठी चतुर्थी, तर जसं की मी म्हटलं की तिळी चतुर्थी देखील म्हणतात. तर या महिन्यामध्ये ना जे मोदक आपण करत असतो तर ते तिळाचे आणि गुळाचेच केले जात असते, म्हणून तीळ आणि गुळाचेच मी मोदक करायला घेतले होते. तर चला सगळा स्वयंपाक वगैरे झाला होता आणि नंतर मग मी नैवेद्याचं ताट वगैरे ना काढून घेतलं आणि देवाला परत तुळशीजवळ वगैरे ना नैवेद्य मी दाखवून दिलं.
तर चला आता अंधार पडायला लागलेला आहे, पावणे सहा वाजलेले आहे आणि थोड्या वेळात आता अंधार होईलच पूर्ण. तर चला आता निघते मी. तर चला भेटूया थोड्या वेळात.
तर शाळेत जाता जाताना एक गणपतीचं मंदिर पडतं, तर तिथे थोडा वेळ थांबली आणि दर्शन वगैरे करून घेतलं. तर खूप छान असं सजवलेलं होतं सगळं मंदिर वगैरे आणि मूर्ती पण खूप छान आहे इथली. तर दर्शन वगैरे करून घेतलं आणि मग मी निघाली. तर बघा आता मी शाळेत आलेली होती आणि सगळे पॅरेंट्स वगैरे पण इथे बसलेले आहेत आणि सगळे डान्स वगैरे सुरू झालेले होते मुलांचे. तर खरंच खूप छान छान मुलांनी ना डान्स वगैरे खूप छान केलेले होते. आणि खरंच शाळेतील टीचरची देखील ना खूप मेहनत असते या सगळ्या गोष्टींमागे, कारण मुलांकडून देखील ना त्या सगळ्या गोष्टी करवून घेणं तर <laughs> खूप मोठा टास्क असतो त्यांच्यासाठी देखील हा सगळा. तर सगळेच मुलं ना खूप छान असे परफॉर्म करत होते आणि मी इथे बसून आता अपेक्षाच्या डान्सची वाट बघत बसलेली होती की आता तिचा डान्स कधी येईल म्हणून.
तर चला आता अपेक्षाचाच डान्स होता, तर आता सुरू झालेला आहे. तर बघा तुम्हीही थोडीशीच क्लिप सुरुवातीला लावते, बाकीची जी क्लिप आहे डान्सची ती मी शेवटी लावणार आहे, तर तुम्ही बघून घ्याल. आणि बघा कॉस्ट्यूम वगैरे पण छान वाटत होते त्यांचे.
आणि समोरच आहे ती स्टेजवर कॉर्नरला. आणि सगळ्याच मुलांनी बघा हे असे छान मुकुट वगैरे बनवलेले होते. तुम्ही मागे व्हिडिओ जर बघितला असेल तर त्यात बघितलं असेल की अपेक्षाने घरी बनवलेलं होतं हे मुकुट. तर सगळ्याच मुलांनी ना आपापल्या घरी बनवलेलं होतं हे मुकुट, त्यांच्या टीचरने बनवायला सांगितलेलं होतं त्यांना. आणि खूप छान झालेला होता अपेक्षाचाही डान्स. आणि तिला डान्स करताना बघून स्टेजवर मलाही खूप आनंद वाटत होता, खरंच सांगते. आणि आपल्या मुलांचं कौतुक हे आपण नाही करणार तर कोण करणार. आणि सगळेच पालक आवर्जून आपल्या वेळातला वेळ काढून मुलांचं कौतुक करण्यासाठीच येत असतात. आणि नंतर मग ना अपेक्षा ड्रेस वगैरे चेंज करून आलेली होती आणि मग इथे ती कॅशिओ वाजवत होती. आधी पण होती ती तेव्हा विथ कॉस्ट्यूम तिने वा वाजवलेला होता इथे. नंतर मग तिचा डान्स वगैरे झाला आणि मग चेंज करून मग ती परत कॅशिओ वाजवण्याकरिता आलेली होती. आणि त्यानंतर मग ज्यांनीही बॅकस्टेज काम केलेलं आहे सगळं, त्या सगळ्यांनाच मग स्टेजवर बोलावण्यात आलेलं होतं. तर ज्या मुलांनी वाद्य वगैरे वाजवलेले होते, परत दुसरी अजून भरपूरशी कामं असतात जी बॅकस्टेज होत असतात, तर त्या सगळ्याच मुलांना मग स्टेजवर उभं करण्यात आलेलं होतं. त्यामध्ये अपेक्षा देखील होती. आणि सध्याच्या परिस्थितीत मुलांमध्ये थोडंफार स्टेज डेअरिंग असणं हे खरंच खूप आवश्यक आहे आणि अशाच या प्रोत्साहनातून त्यांना ते सगळं काही मिळत असतं. तर चला, असा होता माझा आजचा व्लॉग. तर इथेच मी माझ्या व्लॉगचा एंड करते. आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. आवडला असल्यास जरूर एक लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या. तर भेटूया अशाच एका छानशा व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय. आणि अपेक्षाचा डान्सही तुम्ही एन्जॉय करा. Bye bye.